नमस्कार, माझं नाव रोहित सतीश पाटील, वेस्टर्न महाराष्ट्र हे सलाम किसान. आज आपण या ठिकाणी सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक कृषी प्रदर्शनामध्ये आलेलो आहे. आपण आता सगळ्यांनी पाहिलं की आपण कृषी ड्रोनचं आपण इथं डेमॉन्स्ट्रेशन दिलं. कृषी ड्रोनबद्दल सांगायचं झालं तर आता ही नवीन टेक्नॉलॉजी आहे. अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण एक एकर फवारणी अतिशय योग्य प्रकारे करू शकतो आणि आपला स्वतःचा अर्जुना ॲडव्हान्स असा ड्रोन आपण काढलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभर आपण शेतकऱ्यांना ही सुविधा देत आहे आणि आपला इथं सलाम किसानचा स्टॉल आहे. तरी सोलापूरच्या सगळ्या शेतकऱ्यांना मला एवढीच
सर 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 पण आता ह्याच्यात किती लिटर बसते आपल्या औषध?
ह्याच्यामध्ये सर सर्वसाधारणपणे आपली 16 लिटरची टाकी आहे, जी 16 लिटर 1-1.5 एकरासाठी आपल्याला आरामात आपण फवारणी करू शकतो.
काय किती उंची जाते?
सर हे आरामात 10 म्हणजे 20 ते 30 फुटावर जाते. त्याच्यामध्ये उंचीचा काही फरक नाही आहे. जसं आपण म्हणजे आपलं जसं क्रॉप आहे, जसं आपलं पीक आहे, त्याच्यानुसार आपण सर ॲडजस्ट करू शकतो, काय अडचण नाही.
काय कोणकोणते पिकं फवारू शकतो ते?
सर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात चांगलं म्हणजे कोणत्याही पिकामध्ये फवारू शकतो, पण सगळ्यात चांगले पीक आपण जर बघितलं तर सोयाबीन असू दे किंवा ऊस असू दे, ह्याच्यामध्ये सर आपण चांगल्या प्रकारे फवारू शकतो याच्यामध्ये.
आता याची आणखीन काय वैशिष्ट्य आहेत, अशी खासियत याची ऑपरेट करण्यासाठी शेतकऱ्यांना काय सोपी पद्धत?
सर याचं खास खास याची सर याची खासियत म्हणजे की कमी कालावधीमध्ये कमी ह्याच्यामध्ये आपण इथं खूप चांगल्या प्रकारे त्यामध्ये आपल्याला सर औषधाची आणि वेळेची आणि पाण्याची या सगळ्यांची बचत आपण चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये करू शकतो.
आता याचा हवेचा झोत पण मोठा आहे, तर मग पिकाला नुकसान होत नाही?
नाही सर, याच्यामध्ये याचा एक फायदा असा आहे, पिकाला एवढा नुकसान होत नाही. याचा फायदा असा आहे की जर वाऱ्याच्या प्रेशरमुळं पीक जे पानं म्हणजे उलटी सुलटी होतात आणि त्यामुळं जे फवारणी आपण जे करतो ते औषध खालवर या सगळ्या ठिकाणी पोचतं.
काय किंमत काय?
सर याची किंमत सर्वसाधारणपणे आपण जर म्हणजे अनुदान पकडलं तर सर्वसाधारणपणे 3 ते 3.5 ते 4 लाख या दरम्यान जाते.
अनुदान किती असतं?
अनुदान सर्वसाधारणपणे आता याच्यामध्ये सर बचत गट, त्यानंतर म्हणजे इंडिव्हिज्युअल शेतकरी असून दे आणि किंवा FPO यांच्यासाठी वेगवेगळे अनुदान आहे, पण सर्वसाधारणपणे आपण 50% अनुदान आपल्याला म्हणजे आता गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे.
काय कुठली कंपनी आहे तरी?
आपली कंपनी ही प्राईम सोल्युशनची, प्राईम एरोस्पेसची आहे. सलाम किसान हे आपलं नाव आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रभर आणि आता महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण हे सर्व्हिस देत आहे.
तर कोणकोणत्या भागात तरी फवारू शकतो आपण?
सर, आपण तुरीची आपण आता आपण आपले इथं म्हणजे मंगळवेढा असून दे किंवा इंदापूर असून दे, आपले ड्रोन पायलट्स आहेत, हे खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपलं फवारणी करत आहेत.
हा, मग आता तुम्ही आता उल्लेख केला तर आपले पायलट आहेत, तर मग त्याचे रेट अलग आहेत का? कसे फवारा?
सर, फवारणीचे रेट आपण म्हटलं तर सोलापूरमध्ये आपलं सर्वसाधारणपणे 600 ते 650 प्रति एकर या रेटनं आपण फवारणी करतोय.
सोलापुरात कुठं आहे?
सोलापूर इंदापूर असून दे किंवा मंगळवेढा असून दे, या ठिकाणी आपण आता सर्व्हिस चालू आहे.
मग आपल्याशी संपर्क नेमका कुठं करू शकते?
सर, आपण सगळ्या शेतकऱ्यांना आपले पॉम्पलेट देतोय, आपलं मार्केटिंग आहे. त्यानंतर आपण जर तुम्ही ऑनलाईन जरी गेला, फक्त आपलं सलाम किसानचं नाव जरी टाकलं तरी तुम्हाला आमचा नंबर आरामात भेटून जाईल सर.